जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी येथे महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना झाली असून याच्या निषेधार्थ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटातर्फे आज दिनांक 16 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. संपूर्ण देशभरात भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असताना दुसरीकडे माथेफिरूने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना केली असून या घटनेमुळे समाजात तीव्र संताप व्यक्त होत आहे. यावेळी दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाचे महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. यावेळी या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, या व्यतिरिक्त भविष्यात असे अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी जिल्ह्यातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना CCTV बसवण्यात यावे, तसेच संरक्षण भिंत बांधावी अशी मागणी RPIने केली आहे. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल, प्रताप बनसोडे, किरण अडकमोल, राजेश साळुंके, सचिन अडकमोल, नितीन हातागडे, रोहित गायकवाड, संजय सोनवणे, रोशन महाले, पवन सुरवाडे, सागर खैरनार, मंगला कुमावत, प्रमिला सपकाळे, नरेंद्र मोरे, सागर सपकाळे, नंदाबाई साळुंके मोरे, उषा चव्हाण, सविता सपकाळे, नंदा बिराडे, भीमराव साळुंके, नवाज खान, सुनील पवार, रवी सुरवाडे, जिजाबाई सोनवणे, छाया बिराडे, कमल मंगला तायडे, सिंधू अडकमोल, ललिता शिरसाट यांच्यासह पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
काल संबंध भारत देश हा भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या आनंदामध्ये साजरा करत असताना एका माथेफिरू हरामखोराने शेंदुर्णी गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची विटंबना केली. अतिशय दुःखद घटना आहे की आपण पाहत असणार की या देशामध्ये 7,500-8,000 जाती आहेत, विविध प्रकारच्या बोलीभाषा आहेत. या सर्वांना बाबासाहेबांनी एका संविधानामध्ये आणून सर्वांना न्याय देण्याचं काम या देशामध्ये बाबासाहेबांनी केले, महापुरुषांनी केले आणि त्यांची विटंबना काल शेंदुर्णी गावामध्ये झाली आहे. याचा निषेध करण्यासाठी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाच्या वतीने आम्ही संबंध समाज बांधव, सर्व समाजाचे लोक, जाती धर्माचे लोक या ठिकाणी रस्त्यावर उतरले आहेत आणि त्या घटनेचा जितका निषेध करणे तितकी निंदा करणं तितकी हे कमी आहे. पोलिसांनी अटक जरी केली असली परंतु याचा मागचा मास्टर माइंड कोण आहे याची निपक्षपणे चौकशी करण्यात यावी आणि त्या हरामखोराला कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी यासाठी आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आपण पाहत असणार की 2 दिवसापूर्वीच, त्या घटनेच्या 2 दिवस पूर्वीच जामनेर शहरामध्ये सुलेमान नावाचा मुस्लिम समाजाच्या तरुणाचा क्रूरपणे हत्या करण्यात आली.
त्याचा सुद्धा निषेध आम्ही या ठिकाणी करत आहात की आपण जामनेर बघत असणार की आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचा तो मतदारसंघ आहे. त्या ठिकाणी त्यांचे एक चांगल्या प्रकारे काम आहे. त्या कामाचं असेल त्यांचे एक त्याच्या सर्व समाज घेऊन त्यांची एक भूमिका आहे. त्या कामाच्या भूमिकेचं निंदा म्हणून, त्यांच्या कामाचं एक विश्लेषण म्हणून त्याला गालबोट लावण्यासाठी, त्या तालुक्याला डॅमेज करण्यासाठी, त्या तालुक्यामध्ये जातीय तेढ निर्माण करण्यासाठी हे काही तर होत नाही ना, याची सुद्धा शंका नाकारता येत नाही. आणि म्हणून आम्ही आज SP साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, यांना आम्ही आजच्या निवेदन प्रसंगी मागणी करणार आहोत की त्या घटनेची निपक्षपाती चौकशी करून या दोघी घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी आणि त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. यासाठी आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रस्त्यावर उतरलेले आहे.